नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, जे राज्य पातळीवर कायदा सुव्यवस्थेची चर्चा होत असतानाच लातूर शहरामध्ये एका पाठोपाठ एक मर्डर होत आहेत. कुठं चहासाठी मर्डर, कुठं तंबाखूसाठी मर्डर, आणि अशा एका परिस्थितीमध्ये जे चित्र चाललं आहे की पोलीसची एल सी बी ब्रँच ही फक्त काय हप्ते गोळा करायला आहे का? मटका राजरोस सुरू आहे, सट्टा सुरू आहे, अवैध लॉटरी सुरू आहे, ढाब्यावर बिना परवाना दारू मिळते, सट्टा, मटका, लॉटरी, गुटखा आणि पोलीस यंत्रणा मात्र काय करतंय हे न ओळखू यावं असं कोडं आहे. लातूरचे पोलीस अधीक्षक हे अभ्यासू, शिस्तप्रिय, आतंकवादी एरियामध्ये काम करणारे, गुन्हेगाराचा तपास लावण्यासाठी यंत्रणा राबवणारे, पण लातूरची एल सी बी मात्र एवढी निष्क्रिय कशी काय होत चालली आहे की फक्त कुठं धंदे चालू आहेत, जायचं, दाम घ्यायचं आणि यायचं, एवढ्यासाठी तर चालू नाही ना. आणि कुठंतरी एखादी बातमी आली, कुठं काही झालं, व्हिडिओ झाला की तेवढ्यापुरता तेवढा म्हणजे खटले दाखल करायचे आणि खुलेआम. आणि लातूरमध्ये जर बघितलं, खुलेआम मटका सुरू आहे. हे पोलिसांना सगळे मटक्याचे ठिकाणं माहीत आहेत. त्यानंतर सगळ्यात जास्त अवैध धंदे जर कुठं असतील ते औसा विधानसभा मतदारसंघात, म्हणजे गृहमंत्र्याचे शाडो गृहमंत्री, शाडो मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं ते अभिमन्यू पवार यांच्या मतदारसंघात मध्ये काही चॅनलनं काही किल्लारीमधला, कासार शिरसीचा आणि एवढ्या हातभट्ट्या, दारूभट्ट्या, मटका, गुटखा, सट्टा हे चालू असताना सुद्धा जर पोलीस मात्र बग्याची भूमिका घेणार असेल तर मात्र ते अत्यंत गंभीर, धक्कादायक आणि धोकादायक. एका बाजूला सायबरसाठी दौड केली जाते. खरं म्हणजे तीस तारीख गुढीपाडवा, त्या दिवशी दौडमध्ये लोकांना सहभागी होणं शक्य नसतंय आणि दौडमुळं कुठं सायबर crime कमी होणार आहे का, त्यासाठी वेगवेगळे मार्ग अवलंबायला पाहिजे. पण पुन्हा लुटायचं आणि साताऱ्याला वाटायचं असं पाप दुर्दैवानं पोलीस यंत्रणा करत आहेत. आम्ही या निमित्तानं पोलीस अधीक्षकांना विनंती करू इच्छितो, कृपया मायबाप सरकार, तुम्ही खूप चांगले आहात, पण तुमची यंत्रणा मात्र अवैध धंदे खुलेआम चालू ठेवत आहे. म्हणून लातूरातला सट्टा, मट मटका, गुटखा आणि देशी दारू, ज्या पद्धतीनं जे देशी दारू दुकानाला नियम असतात, परमिट रूमला नियम असतात, कुठंच काही पाळलं जात नाही. म्हणून मित्र हो, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. गुन्हेगारी संपायची असेल तर हे अवैध धंदे संपले पाहिजेत. काही शहाणी माणसं गुटखा मटका याच्यामुळं बेकारीवर कंट्रोल होतं असंही म्हणणारे आहेत, पण हे अत्यंत गंभीर आहे, धोकादायक आहे आणि उद्या या धंद्याला, या मार्गाला मोठे मोठे राजकीय नेते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. म्हणून मित्र हो, अधिकात अधिक शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रूव्ह करा की हा गुटखा मटका किल्लारीत आहे, औशात आहे, कासारशिशीत आहे, लातूरात आहे, उदगीरात आहे, खुले आम सगळं चालू आहे. तर एकच विनंती, हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Marathwada Neta अधिकात अधिक लोकांपर्यंत पा पाठवा आणि या गुन्हेगारी पापाला रोखण्याचं पाप जे चालू आहे जाणीवपूर्वक फक्त एल सी बी ब्रँच कुठंतरी काहीतरी करते आणि त्याला रोखलं जावं. लातूरला तर मटक्यानं घेरलंय, पण लातूरपेक्षा औसा विधानसभा मतदारसंघात जास्त आहे आणि या संदर्भात आम्हाला खात्री आहे की अधिकात अधिक लोक याला सबस्क्राईब करतील. धन्यवाद.